हॅलो स्टुडंट, आज मी तुम्हाला सांगणार आहे 2 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांना इंग्रजी वाचन कसं शिकवावं. 5 ते 12 वर्ष वयोगटातील मुलांना कसं शिकवावं हा व्हिडिओ खूप जणांना खूप आवडला आणि पालकांची विनंती आहे की 2 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांना, जे की खूप छोटे मुलं आहेत, तर त्यांना आम्ही नेमकं इंग्रजी वाचन कशा पद्धतीनं शिकवावं. तर पालकांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी गोदावरी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. तर पालकांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, 2 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांना इंग्रजीचं वाचन कसं शिकवावं हे मी आज तुम्हाला 11 स्टेप्सच्या मदतीनं सांगणार आहे. स्टेप्स तुम्हाला कदाचित जास्त वाटत असतील, परंतु युक्ती जी आहे ती नीट पाहायची आहे. म्हणजे तुम्हाला केवळ या एकाच व्हिडिओच्या सहाय्यानं तुम्हाला कुठल्याही प्रकारचं इतर मटेरियलसुद्धा लागणार नाही आहे. या एकाच व्हिडिओच्या सहाय्यानं तुम्ही घरच्या घरी, अगदी घरच्या घरी मम्मी पप्पा कुणीही आपल्या मुलांना 2 ते 5 वर्ष वयोगटातल्या मुलांना इंग्रजी वाचन शिकवू शकणार आहात. फक्त गरज आहे ती स्टेप्स नीट समजून घ्यायची. ओके, चला तर आज आपल्याला 11 स्टेप पाहायचे आहेत. व्हिडिओ अजिबात स्किप न करता तुम्हाला पाहायचा आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की कुठल्याही क्षणी मी काही ना काहीतरी वेगळी टिप सांगत असते. सो पुन्हा प्रश्न विचारण्यापेक्षा व्हिडिओ नीट पाहायचा. माझे व्हिडिओ नीटच पाहायचेत, कारण त्यात तुम्हाला शंका येतात, पण त्या तुम्ही व्हिडिओ स्किप केल्यामुळे असतात. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला एकही शंका राहणार नाही. तरीही त्याचबरोबर मी व्हॉट्सअपचा लिंक देणार आहे. त्या लिंकमध्ये तुम्हाला यावर ज्या स्टेप 11 मी तुम्हाला सांगणार आहे, यामध्ये या स्टेप 11वर आधारित इतर मटेरियल जे आहे ते मी तुम्हाला त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर देणार आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जर जॉईन केलेला नसेल तर तो ग्रुप जरूर जॉईन करा. याच्याशी संबंधित इतर जे मटेरियल आहे ते मी लागलीच आज संध्याकाळीच तुम्हाला ग्रुपवर टाकेल. ओके, सो बघूया आता स्टेप 1. तर पहा पॅरेंट्स, तुमची मुलं खूप लहान असणार आहेत. 2 ते 5 वर्ष वयोगटातील ही तुमची मुलं असतील. आता त्यांना अर्थातच आपल्याला ABCDपासून आणि त्याच्या साऊंडपासून शिकवायचं आहे. पण बघा, हे साऊंड तुम्ही मुलांना कसे शिकवणार आहात? लहान लहान मुलं आहेत ती, तर मग त्यांना कशा पद्धतीनं साऊंड शिकवायचे आहेत मी तुम्हाला इथे दाखवते. कोणत्या पद्धतीनं शिकवायचे आहेत तुम्ही मुलांकडनं याच पद्धतीनं करून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, मी स्टेप 11 सांगते आहे.
तुमच्या मुलांची स्टेप फर्स्ट पूर्ण झाल्यावरच तुम्ही त्याला स्टेप सेकंड शिकवणार आहात. ओके, सो ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. तुमच्या मुलांची स्टेप फर्स्ट पक्की झाल्याशिवाय, ती पक्की कशी होईल, पक्की झाली का कसं, ते मी सर्व सांगणार आहे तुम्हाला. सो ती स्टेप फर्स्ट पक्की झाल्यावरच तुम्ही स्टेप सेकंडकडे जायचं आहे. तर बघूया स्टेप फर्स्ट काय आहे. बघा आता स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, ABCD असे आपल्याकडे झेडपर्यंत 26 अल्फाबेट्स आहेत. ह्या 26 अल्फाबेट्सचे आपल्याला मुलांना साऊंड शिकवायचे आहेत. सर्वात पहिले तर तुम्ही ऑफकोर्स ABCD झेडपर्यंत कॅपिटल लेटर्स शिकवणार आहात. त्यानंतर मुलांना तुम्ही स्मॉल लेटर्स शिकवणार आहात. ओके, सो तुमचं मूल जर अगदीच 2 वर्षाचं असेल तर त्याला फक्त कॅपिटल लेटर्सची ओळख जरी करून दिली तुम्ही आणि त्यावरून तुम्ही हे साऊंड जरी शिकवले तरी चालतील. परंतु 3, 4, 5 वर्ष वयोगटाची जर मुलं असतील तर त्यांना मात्र तुम्हाला हे सर्वच शिकवायचं आहे. कॅपिटल लेटर्स, स्मॉल लेटर्स, म्हणजे फर्स्ट स्टेप तुमची ती असणार आहे. ऑलरेडी सर्वांना हे येतंच, त्यामुळे मी स्टेप 1मध्ये घेतलं नाही. सो पहिली स्टेप असेल तुमची कॅपिटल स्मॉल लेटर्स शिकवा. त्यानंतर तुमची थर्ड स्टेपमध्ये म्हणूया आपण हे आपल्याला साऊंड शिकवायचे आहेत. आता ते कसे शिकवायचे आहेत बघा, मी एक तुम्हाला न्यू मेथड सांगते इथं. याच मेथडनं तुम्ही तुमच्या लहान मुलांना, ते लहान आहेत त्यामुळे तुम्ही याच मेथडने मुलांना हे साऊंड शिकवायचे आहेत. बघा, तर तुम्ही असं शिकवणार आहात, A says a, A says a, a a apple, A says a, a a apple, B says b, b b ball, B says b, b b ball, C says k, k k cat, C says k, k k cat, D says d, d d dog, D says d, d d dog, E says a, a a elephant, F says f, f f fan, G says g, g g gun, H says h, h h hat, I says I, I I ice cream, J says j, j j jeep, K says k, क क काईट. ओके, याच पद्धतीनं झेडपर्यंतचे लेटर्स त्यांना शिकवायचे. पुढे सांगते आणखी काय करायचे. नेक्स्ट असणार आहे एल सेज ल, ल ल लॅम्प. एम सेज म, म म मॅट. एन सेज न, न न नेस्ट. ओ सेज अ, अ अ ऑक्स. पी सेज प, प प पेन. क्यू सेज क्व, क्व क्व क्वीन. आर सेज र, र र रॅट. एस सेज स, स स सन. टी सेज ट, ट ट टॉप. You says a, a a umbrella. V says व, व व व्हॅन. डब्ल्यू सेज व, व व वॉल. एक्स सेज x, x x x-ray. Y says य, य य याक. झेड सेज झ, झ झ झेब्रा. ओके, सो या पद्धतीनं झेडपर्यंतचे अल्फाबेट्स मुलांना शिकवायचे आहेत. त्यानंतर तुम्ही मुलांना अशा पद्धतीनं असंही तुम्ही दाखवू शकता मुलांना. मग हे ॲपल, हे बॉल, तुमच्याकडे जर बुक असेल तर तुम्ही त्यामधल्या चित्रांच्या मदतीनं पण सांगू शकता. इथे जे मी हे सर्व शब्द घेतलेले आहेत यापेक्षा वेगळा शब्द तुमच्या बुकमध्ये असू शकतो, तो असेल तो त्यातला शिकवला तरीसुद्धा काही हरकत नाही. पण मी आधीच सांगितलं, बिना बुकचं तुम्ही शिकवू शकणार आहात. तर यातलेच लेटर्स जर तुम्ही शिकवलेत तर तुम्हाला कुठल्याही दुसऱ्या बुकची गरज पडणार नाही. सो बघा या मेथडनं, आता ही मेथड तुम्हाला असं वाटेल की 2 ते 5 वर्षच वयोगटातील मुलांना आहे का, तर असं काही नाही. ज्या मुलामुलींना हे येत नाही, बेसिक नॉलेज नाही, हे सगळं बेस आहे, खूप बेसिक. सो बेसिक ज्यांचं कच्चं आहे त्यांनी ही मेथड जरूर फॉलो करा. सो ही मेथड जर फॉलो केली तर हे जे साऊंड आहेत ते खूप पटकन पाठ होतील आणि हे एकदा पाठ झाले की मग वाचन अत्यंत सोपंच होऊन जातं. बेस्ट ट्रिक आहे ही रीडिंग करण्याची. ओके, सो ही झाली आपली फर्स्ट स्टेप. त्यानंतर आपण पाहूया सेकंड स्टेप. आता सेकंड स्टेपमध्ये बघा, 5 आपल्याकडे स्वर आहेत. 5 स्वरांपैकी आपण एका एका स्वरांचे उच्चार पाहणार आहोत. सो पहिला आपला जो उच्चार, पहिला जो आपला स्वर आहे तो आहे ए. याचा उच्चार असणार आहे ॲ.
सो आता ए फॉर ॲ, तर ॲचे सर्व साऊंड मुलांना शिकवायचे, अगदी ABCDपासून झेडपर्यंत प्रत्येक लेटरचा साऊंड शिकवायचा आहे. Of course A E I O U हे 5 स्वर सोडून द्यायचे आणि बाकीचे जे लेटर्स आहेत 21पैकी 5 लेटर्स सोडून देऊन, ओके सॉरी 26पैकी 5 लेटर्स सोडून देऊन तुम्हाला बाकीच्या लेटर्सचा अभ्यास मुलांना या पद्धतीनं घ्यायचा आहे. जसं की बघा, आपण ए सोडून दिलं तर बी लेटर आहे, बी ए बॅ. सो मुलांना या पद्धतीनंच पाठ करून घ्या. बी ए बॅ, सी ए कॅ, डी ए डॅ, एफ ए फॅ, जी ए गॅ, एच ए हॅ. आता ह्याच्या पुढचे लेटर्स मी दिलेले नाहीत, ते तुम्ही याच पद्धतीनं लिहायचे आहेत झेडपर्यंत आणि याच पद्धतीनं त्याचे उच्चार पण लिहायचेत, नुसतं लिहू नका. तर हे सगळे उच्चार मुलांकडनं पाठ करून घ्या. खूप वेळेस त्यांना म्हणायला लावा, त्यांना ते लिहायला लावा. मुलांचे जेव्हा स्टेप सेकंडचे हे ॲ साऊंडचे लेटर सगळे पाठ होतील तेव्हा तेव्हा त्यांची एक टेस्ट घ्या, त्यांना अदलेमधले शब्द विचारा. ओके, सो मधला एकच शब्द काढून तुम्ही त्याला विचारा की what is this, सांग आता हे काय आहे. तर मग तो सांगेल एफ ए फॅ. ओके, तुम्ही मधलाच एखादा लेटर द्या त्याला, एस ए सॅ. सो अशा पद्धतीनं रँडमली अदलेमधले शब्द तुम्ही द्यायचे आहेत एपासून झेडपर्यंतच्या लेटरमधले कॉन्सनंटचे. सो मग या पद्धतीनं रँडमली मधले मधले शब्द विचारले की त्यांचं पाठांतर झालं का नाही हे तुम्हाला कळेल. त्यांना जर हे लेटर अगदी पक्के सांगता आले तर तुम्ही स्टेप 3कडे जायचे, पण नाही सांगता आलं तर पुन्हा स्टेप 2च फॉलो करायची आहे. पुन्हा मुलांकडनं तोच भाग पक्का करून घ्यायचा आहे. स्टेप 2 पक्का झाल्याशिवाय अजिबात स्टेप 3कडे जायचंच नाही. आता मग स्टेप 3 काय आहे बघूया. आता जर मुलांना हे साऊंड पाठ झाले असतील तर यानंतर आपण या पद्धतीनं शब्द घेणार आहोत त्यांचे. जसं की बघा, बी ए त्याच्यासोबत जर टी लावलेला असेल तर हे मुलं पटकन वाचतील बी ए बॅ. याचाही साऊंड त्यांना पाठ असणार आहे, कारण आपण साऊंड पाठ करून घेणार आहोत, घेतलेले आहेत. म्हणजे फर्स्ट स्टेपमध्ये आपण हे सर्व साऊंड जे आहेत तर ते आपण पाठ करून घेतलेले आहेत. सो टी फॉर ट, तर ट साऊंड आहे हे त्यांना कळेल. ठीक आहे. सो बी ए बॅ आणि टीसाठी ते वाचतील ट, बॅ ट, बी ए बॅ ट. आता बी ए बॅ त्यांना इथेच पाठ झालेला असणार आहे, त्यामुळे ते खूप पटकन वाचतील बॅ ड, बॅ ग, पॅ ड, डॅ म, जा म, ज्या, वॅ क्स, वॅ क्स, या क, याक. ओके, सो या पद्धतीनं मुलांकडनं त्यांना वाचून घ्या. हे जर त्यांचं पाठ झालेलं असेल तर ते इथले शब्द पटापट वाचतील. म्हणजे स्टेप 1 आणि स्टेप 2, स्टेप 1मधले सगळे उच्चार आणि स्टेप 2मधले ॲचे साऊंड सर्व हे जर पाठ असतील तर स्टेप 3 मुलं पटापट करतील. तुम्ही नक्की करून पहा. यावरचे इतर भरपूर सारे एक्झाम्पल्स आहेत जे मी तुम्हाला ग्रुपमध्ये देईल. ओके, सो ग्रुप जरूर जॉईन करायचा आहे. जे नवीन आहेत त्यांनी जॉईन केलेलं असेल तर त्यांना हे भेटतीलच. मी या सर्व स्टेपचे इतर भरपूर शब्द तुम्हाला नक्कीच टाकेल. त्यानंतर बघूया स्टेप 4 काय आहे. तर स्टेप 4मध्ये आपल्याला आता ए साऊंड, ई, ई वॉवेल याचा उच्चार आहे ए. सो ई वॉवेल ए उच्चार असणारे, ए म्हणजे मात्रा. ओके, तो मात्रा असणारे शब्द कसे तयार होतात बघा. बी ई, बी अधिक ई बे, सी अधिक ई. आता सी अधिक ई, सीच्या पुढे ई आलं तर त्याचा साऊंड स होतो. परंतु तुमची मुलं खूप लहान आहेत त्यामुळे त्यांना पाठ करत असताना असं घ्या सुरुवातीला, कारण काही काही ठिकाणी हा पण उच्चार येतो, पण सी अधिक ईचा उच्चार स असतो. पण आपण इथं मुलांना ए फॉर मात्रा असं शिकवतो आहोत किंवा ईचा उच्चार ए शिकवतो आहोत, तर त्यासाठी आपल्याला सीचा उच्चार आपण मुलांना क शिकवलेला आहे. त्यामुळे क आणि स दोन्ही असतात, पण एवढ्या लहान मुलांना ते समजणार नाही आहे. त्यामुळे पहिल्यांदा एकच उच्चार शिकवा. सो सी प्लस ई के असंच शिकवा. ओके, त्यानंतर D plus E day, D A day, F A फे. ओके, सो या पद्धतीनं झेडपर्यंतचे लेटर्स त्यांच्याकडनं हे पाठ करून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यांना हे पण शिकवा की आपण ज्यावेळेस ई लेटर ॲड करत असतो त्यावेळेस आपण हा अशा पद्धतीनं मात्रा देत असतो प्रत्येक लेटरवर. ओके, सो ही गोष्ट पण जरूर सांगा. मग बी ई बे, आता त्यांना पाठ होईल. बी ई बे, सी ई के, डी ई डे, एफ ई फे, हे त्यांना पाठ होऊन जाईल. हे पाठ झाल्यानंतर स्टेप 5 करायची आहे. इथे पण तुम्ही त्याच पद्धतीनं मुलांचा आदलेमधले शब्द देऊन पहा त्यांना येतं का. फॉर एक्झाम्पल तुम्ही द्याल समजा एम ई, त्याला म्हणा वाचा आता एम ई काय, तर तो वाचेल मे. के ई काय होतं तर तो वाचेल के. सो या पद्धतीनं त्याचे आदलेमधले लेटर्स देऊन टेस्ट घ्या. त्यातला ओके वाटलं तुम्हाला की पटापट सांगतोय, एकही चुकला नाही लेटर, तर स्टेप 5 फॉलो करा. स्टेप 5मध्ये काय करणार आहात मग, बी ई बे ड, वाचन घ्या मुलांचं अशा पद्धतीनं. त्याला म्हणा वाच, हा काय आहे, मग तो वाचेल बे, मग याचा उच्चार काय, ड, बे ड, बेड.
RE रे, ड रेड, DE day न डेन, PE पे ट पेट, LE ले ग लेग. सो या मेथडनी ते जरूर वाचन करतील. त्यांच्याकडनं जमत नसेल, अडत असेल तर पुन्हा पहिल्या 3 स्टेप फॉलो करा. मुलांना त्या 3 स्टेपमधलं जे येत नाही ते त्यांच्याकडनं तयार करून घ्या आणि मग पुन्हा नेक्स्ट स्टेपला जा. स्टेप 6. आता स्टेप 6मध्ये आपल्याला पाहायचं आहे आयचा साऊंड. ओके, सो आयचा साऊंड असतो ई, ज्याला आपण म्हणतो वेलांटीचा साऊंड. ओके, हा वेलांटीचा साऊंड आहे बघा. BI B, DI D, FI fee, GI गी. इथे पण जिच्यासोबत ई किंवा आय आलेलं असेल तर आपण साऊंड वेगळा करतो, पण ठीक आहे, रूल नका सांगू त्याला आत्ताच, फक्त GI गीच करून घ्या. त्यानंतर H असेल समजा HI ही. ओके, अशाच पद्धतीनं झेडपर्यंतचे सर्व वेलांटीचे लेटर्स पाठ करून घ्यायचेत. त्यांना हे समजावून सांगायचं आहे की आय जर ॲड केला तर तो वेलांटीचा साऊंड तयार होतो आणि तो असतो E. So BI B, DI D. एवढं पाठ झालं की मुलं हे पटापट सांगतील. सांग रे बेटा, KI की, ड किड, KI की, ड किड, DI D, ग डिग, NI नी, ब नीब, PI P, न पिन. ओके, सो खूप मुलं लहान आहेत त्यामुळे नचा साऊंड किंवा मचा साऊंड हे न म इतकं असं खोलात जाण्याची मुलांसोबत, लहान मुलांसोबत गरज नाही, कारण फनेटिकल साऊंडपेक्षा त्यांना ते लेटर्स समजत आहेत का आणि त्याचा थोडाफार उच्चार कळतो आहे का एवढंच लक्षात घ्या. फनेटिकल साऊंड तेवढंच लक्षात घ्यायची गरज नाही. ओके, सो नेक्स्ट बघणार आहोत आपण स्टेप 8. आता याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे ओ. ओचा जो साऊंड असतो तो असतो ऑ. ओके, ऑ साऊंड. आता ऑ साऊंड घेऊन प्रत्येक झेडपर्यंतच्या लेटरची अल्फाबेट्स पाठ करून घ्यायची. स्टेप 8मध्ये BO बॉ, CO कॉ, DO डॉ, या पद्धतीनं F असेल तर FO फॉ, G असेल तर GO गॉ, या मेथडनं KO कॉ, सगळे आदलेमधले सांगते, MO मॉ, ठीक आहे, SO सॉ, TO टॉ, ZO झॉ, या पद्धतीनं सगळे झेडपर्यंतचे लेटर्स ब, क, ड, फ, म, ब, र, ट अशा पद्धतीनं पाठ करून घ्यायचे. ते पाठ झाल्याच्या नंतर हे वाचन घ्यायचे. BO बॉ क्स बॉक्स, FO फॉ क्स फॉक्स, HO हॉ ट हॉट. मी फास्ट सांगते पण तुमची मुलं सांगायला वेळ घेतील, सो त्यांना वेळ द्या.
त्यांना जरूर वेळ द्या, त्याला विचार करू द्या, त्याला आठवू द्या. अगदीच नाही आठवलं तर पुन्हा मागची स्टेप जरूर रिवाईज करा आणि पुन्हा सर्व शब्द त्याच्याकडून म्हणून घ्या. पॅरेंट्सनी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एक स्टेप पक्की झाल्याशिवाय पुढची स्टेप अजिबात फॉलो करायची नाही. सो बघा, ह्या 11 स्टेप्सच्या मदतीनं तुमचं मूल पटापट वाचायला लागेल. आणि मी खात्रीनं सांगते, ह्या स्टेप जर तुम्ही मुलांकडनं करून घेतल्या आणि याच्यानंतर मी तुम्हाला आणखी काही वर्ड्स देते ह्या प्रत्येक स्टेपवरचे, जे मी ग्रुपवरच टाकेल, सो ते तुम्ही जरूर मुलांकडनं करून घ्या आणि मग बघा, तुमचे मला नक्की कॉल येतील की मॅडम खरंच आमच्या मुलांमध्ये खूप फरक पडलेला आहे. आणि या स्टेप ज्या आहेत, तर जे मुलं 2 ते 5 वर्ष वयोगटात नाहीत, मोठे आहेत, तर त्यांनीही ह्या फॉलो करू शकतात. स्टेप 10मध्ये बघूया आपण. आता इथे पाहायचं आहे आपल्याला यूचा साऊंड. तर यूचा साऊंड होतो अ. ओके, तर बघा BU ब. आता ब मध्ये अ साऊंड लिहिलेला नाही, पण याच्यामध्ये तो लपलेला असतो. ओके, सो हा ब म्हणजेच ह्याच्यामध्ये अ पण आहे, हे मुलांना सांगा. ब मध्ये अ साऊंड येतो, क अ साऊंड येत असतो, सो त्याच्यात अ असतोच, म्हणून वेगळा अ लिहायचा नाही. CU क, DU ड, FU फ, HU ह, RU र, या पद्धतीनं झेडपर्यंतचे लेटर्स पाठ करून घ्या. नेक्स्ट स्टेप असणार आहे जी आपली 11वी स्टेप आहे. या स्टेपमध्ये तुम्ही काय करणार आहात, तर ऑफकोर्स एक्झाम्पल्स घ्यायचे, मुलांना वाचायला लावा. हां वाच बेटा, HU ह ट हट, TU ट ब टब, MU म ड मड, JU ज ग जग. होप पॅरेंट्स की तुम्हाला ही 11 स्टेपची मेथड खूप आवडेल. आणि मी तुम्हाला सांगते अगदी अगदी खात्रीनं तुमचे मला कॉल 100% येणार. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण मला जरूर लिहून पाठवा की ही मेथड तुम्हाला कशी वाटते आणि या मेथडनं तुमच्या मुलांवर तुम्ही ही मेथड करून पाहिल्याच्या नंतर मुलांमध्ये कसा फरक पडलेला आहे हे सुद्धा तुम्ही मला जरूर जरूर सांगायचं आहे. यामधले सिरीजमधले वाचन सिरीजमध्ये लिखाण करण्यासाठी, इंग्रजी रायटिंग करण्यासाठी, इंग्रजी ग्रामर ह्या सर्व गोष्टींचे खूप व्हिडिओ, जवळपास 400च्या आसपास व्हिडिओज हे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. फक्त ते कसे पाहायचे आहेत हे कुठल्या तरी एखाद्या जाणकार व्यक्तीला विचारून घ्या की आमच्याकडे एक व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या सहाय्यानं आम्ही या चॅनलवरचे इतर व्हिडिओ कसे पाहू शकतो. त्याचाही मी एक व्हिडिओ केलेला आहे, परंतु तो तुमच्यापर्यंत कसा पोहोचेल नाही माहिती. अजून एक व्हिडिओ मी जरूर टाकेल की ज्याच्या सहाय्याने तुम्हाला यूट्यूबवरचे माझे व्हिडिओ, इतर व्हिडिओ पाहणं सोपं जाईल. सो ते जरूर पहा. इतर सर्व व्हिडिओज पण पहा. हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणखी काही हवं असेल तर जरूर सांगा. ग्रुप जॉईन करा आणि व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओ पाहणारे जर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स मिळत राहतील. Thank you, thank you so much for watching. Thank you.